धर्मवीर छावा संघटनेचा जालना रामनगर कारखाना बचाव कृती समितीच्या उपोषणाला पाठिंबा उपोषणकर्त्यांना काही झाल्यास छावा संघटना रस्त्यावर उतरणार धर्मवीर छावा संघटना शेतकरी आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष सूर्यप्रकाश जाधव यांचा इशारा आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना रामनगर सहकारी कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं गेल्या चोवीस दिवसांपासून अमरण उपोषण सुरू आहे याकडे शासन प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे कारभारी महाराज अंभोऱ्या अमरण उपोषणाला बसलेत या उपोषणाला धर्मवीर छावा संघटनेनं जाहीर पाठिंबा दिलाय उपोषणकर्त्या कारभारी महाराज अंभोरे यांच्या जीवाला काही झाल्यास रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा धर्मवीर छावा संघटना शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष सूर्यप्रकाश जाधव यांनी दिलाय यावेळी धर्मवीर छावा संघटना शेतकरीनं संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष सूर्यप्रकाश जाधव एकनाथ राऊत जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण गाडेकर घणासावंगी तालुका अध्यक्ष दत्ता शिंदे तालुका संपर्क प्रमुख पाटीबा उगले सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे आदींची उपस्थिती होती जालना या ठिकाणी गेल्या चोवीस दिवसापासून म्हणजे सत्तावीस जानेवारी पासून हरिभक्त परायन कारभारी महाराज आंभोरे यांच्या काही शेतकऱ्याच्या संदर्भात मागणी आहे हा जो जालना सहकारी साखर कारखाना आहे हा कारखाना चालू झाला पाहिजे अशी त्यांची मुख्य मागणी आहे कारण जालना आणि बदनापूर या परिसरामध्ये हा जर कारखाना सुरू झाला तर शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रकारचा ऊसाच्या संदर्भात त्यांचा एक प्रश्न मार्गी लागणार आहे त्यासाठी कारभारी महाराज आंघोरे हे चोवीस अंबरवण उपोषणाला जेवण या ठिकाणी बसलेले आहे मी धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने मराठवाडा अध्यक्ष शेतकरी आघाडीचा या माध्यमातून आम्ही आंबोरे महाराजांना जा पाठिंबा देत आहोत कारण चोवीस दिवस उपोषण करणं एवढं सोपं नाही आज त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे आणि त्यांच्या तब्येतीला जर यदा कदाचित काही जर प्रॉब्लेम निर्माण झाला तर धर्मवीर छावा संघटना ही रस्त्यावर उतरणार आहे म्हणून मी शासन आणि प्रशासन दोघांनाही या माध्यमातून सांगत आहे लवकरात लवकर येत्या दोन दिवसात आंबोरे महाराजाच्या ज्या काय मागण्या असतील त्या मागणीची दखल घेऊन तात्काळ अंमलबजावणी करण्यात आली पाहिजे ह्या माध्यमातून मी आपल्याला सांगत आहे आमचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश दादा उगरे पाटील यांनासुद्धा ही माहिती मिळालेली आहे आणि ते सुद्धा म्हटले जर दोन दिवसात जर या उपोषणाच्या संदर्भात निर्णय घेतला नाही आणि उपोषण जर सोडविण्यात आलं नाही तर मग आम्ही येणारं जे काय आम्हाला ठरवायचं ते आम्ही दोन दिवसानंतर घेऊन आहोत